नाही त्या गोष्टीमध्ये वेळ वाया घालवण्यापेक्षा 5 मिनिटं ज्ञानेश्वरीला द्या ना. पाचच 10च ओव्या नियमानं वाचा. तुम्हाला समजो न समजो, आम्हाला तरी कुठं समजतायत म्हणून आम्ही प्रवचन कीर्तन करत असलो तरी समजत नाहीच, पण श्रद्धेनं वाचायचं असतं, शरण जायचं असतं, कुशीत शिरायचं असतं. तेवढंच आपण माऊलींच्या बाबतीत, तुकोबारायांच्या संतांच्या बाबतीत करायचं असतं, तेवढं आपण नियमानं करा अशी सर्वांना नम्रतापूर्वक प्रार्थना आहे. चरणावर मस्तक ठेवून प्रार्थना आहे. सकाळी नाही जमलं दुपारी वाचा, दुपारी नाही जमलं संध्याकाळी वाचा, कामावरून घरी आल्यावर वाचा, रात्री झोपताना वाचा, अंथरुणावर पडून वाचा, पाय वर करून वाचा, हात वर करून वाचा. तुमच्या पाया पडतो मी, ज्ञानेश्वरी वाचा महाराज, गाथा वाचा. याच्याशिवाय आपल्याला तारणारं या जगात दुसरं कोणी नाही बरं, कोणी नाही. आपलं कल्याणाची तळमळ अंतःकरणामध्ये ठेवणारं ज्ञानेश्वरी गाथ्याशिवाय दुसरं या पृथ्वीच्या पाठीवर कोणीही नाही.